विकास होऊन अर्थकारणाची समीकरणं बदलतील हा उद्देश आहे. मी डॉक्टर प्रशांत यांना विनंती करते, त्यांनी प्रस्तावना करावी.
मंत्री आणि ऋषीवूड विद्यापीठाचे कुलगुरू ऋषितुल्य असलेले सुरेशजी प्रभूसाहेब इथे उपस्थित आहेत. मला वाटतं ही आपणा सर्वांच्या दृष्टीने एक भाग्याची गोष्ट आहे, कारण केंद्र सरकारमध्ये साधारण विविध प्रकारची 10 खाती लीलया सांभाळणारे, स्वतः चार्टर्ड अकाउंटंट असलेले, बँकर, पॉलिसी मेकर, संसदपटू, उत्तम वक्ते, दोन दोन विषयात PhDसाठी काम करणारे संशोधक, सहकार, पर्यावरण आणि ग्रामीण विकासाचे अभ्यासक असलेले, अशा विविध क्षेत्रात विविधांगी काम करणारं हे ऋषितुल्य व्यक्तिमत्व आपल्यात इथं उपस्थित आहे. ही आपणा सर्वांच्या दृष्टी. प्रभूसाहेबांनी देशभर काम केलं, जागतिक पातळीवर काम केलं, पण हे करताना त्यांनी आपल्या कोकणवरचं प्रेम कधी कमी होऊ दिलं नाही. म्हणजे रेल्वे खातं सांभाळताना त्यांनी लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीमध्ये कारखाना आणला आणि रेल्वेचा एक प्रकल्प आता लोटे परशुराम औद्योगिक वसाहतीमध्ये सुरू झाला आहे. कोकण रेल्वेची स्थानकं त्यांनी वाढवली. कोकण रेल्वेच्या स्थानकांचं रुपडं बदलण्याचं काम ते आता करतायत, म्हणजे ते काम आता वेगानं सुरू आहे. कोकण रेल्वेचं दुपदरीकरण त्यांनी केलं, दुसरा ट्रॅक टाकण्याचं काम त्यांनी केलं आणि कोकण रेल्वेचं विद्युतीकरण त्यांनी केलं. ही कामं आता जवळजवळ पूर्णत्वाच्या दिशेने गेलेली आहेत. मला वाटतंय कोकणवरचं प्रेम त्यांनी आपल्या कामातून नेहमीच दाखवून दिलं. आणखीन एक त्यांचं काम, जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळून किंवा पुरूनी टाका, असे म्हणणारे आपले कोकणचे कवी केशवसूत यांना आदरांजली व्हावी, कारण या कवीनं स्वातंत्र्य लढ्यासाठी अनेकांना प्रेरणा दिल्या आणि परिवर्तनाचे विचार मांडले. अशा ह्या कवीचं नाव एका रेल्वेला द्यावं अशी कल्पना त्यांनी मनात आणली आणि ती प्रत्यक्षात उतरवली. त्यांची तुतारी ही कविता आपण सर्वजण जाणतो आणि आता कोकण रेल्वेवर धावणारी तुतारी एक्सप्रेस आपणा सर्वांना माहिती आहे. तसंच रवींद्रनाथ टागोरांच्या नावानं गीतांजली एक्सप्रेस ही त्यांनी सुरू केली. साहित्याशी असलेलं त्यांचं हे अतूट नातं आणि कोकणच्या एका कवीला त्यांनी केलेलं अभिवादन हे मला विशेष अभिनंदन आणि कौतुकास्पद वाटतं.
खरं तर त्यांच्या कामांची यादी वेगवेगळ्या विषयातली वाचायला लागलं तर उद्याची सकाळी येईल, परंतु आपल्याकडे असलेला पदभार सामान्य माणसाच्या आयुष्यात परिवर्तन घडवण्यासाठी कसा वापरता येईल यासाठी त्यांनी चांगलं व्हिजन ठेवून समोरची आव्हानं ओळखून दीर्घकालीन धोरणं आखली आणि त्या धोरणांना योग्य दिशा देऊन त्याचं 100% इम्प्लिमेंटेशन केलं. अशा विविध क्षेत्रातलं त्यांचं काम आहे. त्यामुळं त्यांच्या कामाचं आपल्या सर्वांना कौतुक, अभिमान आहेच आणि ते कोकणचे आहेत, यामुळे आपलं त्यांच्यावर खूप प्रेम आहे. रामकृष्ण प्रभू होते, प्रभू म्हणजे देव. रामकृष्ण प्रभू होते, प्रभू म्हणजे देव. सुरेश प्रभू देव आणि कोकणचीही देव. हात कायम स्वच्छ म्हणून साबण लागत नाही. हात कायम स्वच्छ म्हणून साबण लागत नाही. देणारा नेता म्हणूनच मागत नाही. नेता आहे देशाचा, नेता आहे देशाचा, पण कोकणवरती माया. झाड पूर्ण देशाचं पण कोकणवरती छाया. नेता तोही उच्च शिक्षित, नेता तोही उच्च शिक्षित, धोके वाचू शकतो म्हणूनच संकटातून देश वाचवू शकतो. रेल्वे असेल, उद्योग असेल, धूर सुद्धा शुद्ध. रेल्वे असेल, उद्योग असेल, धूर सुद्धा शुद्ध. चोहीकडे कोलाहल पण आत शांत बुद्ध. किती केलं, काय केलं याची केवढी यादी, तरी उतली मातली नाही पांढरी शुभ्र खादी. केलं तेही किरकोळ नाही, केलं तेही किरकोळ नाही, तो त्याची मोठी व्याप्ती. सुरांचा ईश म्हणून एवढी दीप्ती. सगळे मान मरातब पण जमिनीवरती पाय, सगळे मान मारातब पण जमिनीवरती पाय. तापून उतू गेलीच नाही काठ सोडून साय. तापून उतू गेली नाही काठ सोडून साय. सत्ता असली नसली तरी आदर मात्र कायम. सत्ता असली नसली तरी आदर मात्र कायम. मान उगाच मिळत नाही कारण त्याला संयम. नुसतं सुरेश प्रभू म्हणताच डोळ्यामध्ये आदर, नुसतं सुरेश प्रभू म्हणताच डोळ्यामध्ये आदर. त्यांच्यासमोर जो जो येतो तो तो नम्रतेने सादर. प्रमोद जोशी देवगड यांची कविता आहे. या आमच्या मित्रांना अतिशय चांगल्या शब्दात आणि नेमक्या शब्दात प्रभूसाहेबांचं वर्णन केलं. प्रभूसाहेब, आम्ही लोटे परशुराम उद्योजक संघटनेच्या प्रश्नावर काम करत असता असता जिल्ह्यातल्या प्रश्नांसाठी संघटितपणे प्रयत्न करावेत आणि जिल्हा आणि राज्य पातळीवर रत्नागिरी जिल्ह्यातल्या उद्योजकांचं प्रतिनिधित्व करावं, त्यांचे प्रश्न सोडवावेत म्हणून आम्ही या फेडरेशनची स्थापना केली. आणि दापोली मंडणगडपासून राजापूरपर्यंतच्या सर्व जिल्ह्यातल्या उद्योजकांना एकत्र आणण्याचं, त्यांना संघटित करण्याचं आम्ही काम केलं आणि Federation of Ratnagiri District Chamber of Commerce आणि इंडस्ट्रीज अशी आम्ही संस्था स्थापन केली. मग वीज पुरवठ्याचा प्रश्न असेल, MIDCतल्या पायाभूत सुविधा असतील, प्रदूषण मंडळाचे प्रश्न असतील, कामगार किंवा उद्योग खात्याचे प्रश्न असतील, अशा विविध प्रश्नांसाठी आम्ही जिल्हा आणि राज्य पातळीवर काही प्रमाणात जिल्ह्याचे प्रश्न मांडू शकलो, याचा आम्हाला फेडरेशन म्हणून विशेष आनंद आहे. दापोली औद्योगिक वसाहतीमधील पायाभूत सुविधा अतिशय वाईट होत्या, विशेषतः तिथला पाणी पुरवठा आणि रस्ते, त्याचपरीनं वीज पुरवठ्याचा सुद्धा प्रश्न गंभीर होता. तर त्यांच्या रस्ते आणि लाईट, सॉरी, रस्ते आणि पाण्याच्या विषयासाठीचं टेंडर निघालं आहे आणि त्याबरोबरीनं काम करता करता दापोली, लोटे परशुराम, चिपळूण आणि रत्नागिरी औद्योगिक वसाहतीसाठी स्वतंत्र सबस्टेशन मंजूर करून घेण्यात आम्हाला फेडरेशनला यश मिळालं, हे मला अतिशय नम्रतेने सांगताना आनंद होतो. आहे. गेल्या वर्षी उद्योगमंत्री उदय सामंत साहेब या कार्यक्रमाला होते. आम्ही त्याही वर्षी, गेल्या वर्षी प्रभूसाहेबांना विनंती केली होती, पण वेळेकडनं ते जमलं नव्हतं. पण आज भाग्य आहे की आज ते या सर्व उद्योजकांचं कौतुक करायला, त्यांना शुभेच्छा द्यायला इथं उपस्थित आहेत. जीवनगौरव पुरस्कार आम्ही दीपक शेठ गद्रे यांना देतो आहोत की जवळजवळ 39 देशात त्यांनी रत्नागिरी आणि कोकणचे मासे पोचवले, 4000 लोकांना रोजगार दिला, जगात विविध ठिकाणी त्यांची कार्यालयं आहेत आणि गेली 25 वर्ष त्यांचं रत्नागिरी जिल्ह्यातलं उद्योजकीय काम हे कौतुकास्पद, अभिमानास्पद आणि आम्हाला आदर्शवत आहे. म्हणून यावर्षी आम्ही हा पुरस्कार दीपक शेठ गद्रे यांना द्यायचं ठरवलं. गेल्या वर्षी हा पुरस्कार आम्ही पद्मश्री डॉक्टर गरडा यांना दिलेला होता, यावर्षी तो आम्ही दीपक शेठ गद्रे यांना देतो आहोत. कणाकणात कोकण, कणाकणात कोकण असं म्हणणारे वाशिष्ठीचे प्रशांत यादव यांनी दूध प्रकल्प सुरू केला. खरं म्हणाल तर कोकणात अनेकांनी दूध प्रकल्प सुरू केले आणि ते बंद पडले. अशा परिस्थितीत त्यांनी एक आव्हान स्वीकारलं आणि गेल्या वर्षभरात त्यांनी ज्या पद्धतीनं वेग घेतला ते आज 33,000 लिटर दूध जमवत आहेत आणि त्याचं वितरण करतायत. पाणी हवं. त्यांचं दूध आता रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात जात आहे. त्याबरोबरीनं त्यांनी दही, लस्सी, ताक, श्रीखंड, आम्रखंड, पनीर असे दूधजन्य पदार्थही बनवायला सुरुवात केली आणि आता ते राज्यभर हे पदार्थ घेऊन पोचलेले आहेत. त्यांच्या या सर्व उत्पादनांना अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो आहे. प्रशांत यादव यांनी जे काम केलं ते खरोखरच कौतुकास्पद आहे. आणखीन एक त्यांची मला आवडलेली गोष्ट, त्यांनी शेतकऱ्यांसाठी बोनस दिला. जे शेतकरी रेग्युलर त्यांच्या वाशिष्ठी प्रकल्पामध्ये दूध घालत होते त्या शेतकऱ्यांना बोनस देण्याचं कल्पना त्यांनी मांडली आणि ती प्रत्यक्षात आणली. मला वाटतं बोनस देणारा शेतकऱ्यांना हा एकमेव दूध प्रकल्प असावा.
आमचे दुसरे पुरस्कार्थी आहेत मार्गताम्हाने गावचे चव्हाण बंधू. निलेश चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी जी प्रगती केली, आज भारतभर त्यांचा उद्योग सुरू आहे आणि खरोखर अभिमान आणि कौतुक वाटावं अशा प्रकारचं काम ते करतायत. अनेक बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या उभारणीत त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे आणि तुम्ही फक्त जमीन द्यायची आणि उद्घाटनाला फक्त चावी घ्यायला यायचं, अशा सर्व प्रकारच्या सुविधा इंडस्ट्रीसाठी लागणाऱ्या ते देत आहेत आणि असा हा माणूस आमच्या चिपळूणचा आहे, याचा आम्हाला विशेष कौतुक आणि अभिमान. पद्मश्री डॉक्टर के के गरडा यांनी गरडा केमिकल्स नावानं लोटे औद्योगिक वसाहतीमध्ये कारखाना सुरू केला. 10,000 लोकांना रोजगार दिला. पण हे करीत असताना सामाजिक बांधिलकीच्या म्हणून त्यांनी एक इंजिनिअरिंग कॉलेज सुरू केलं, मेडिकल कॉलेज केलं आणि CSRच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम लोटे आणि चिपळूण परिसरात त्यांनी केले. तर त्यांना यावर्षी आम्ही CSRचा पुरस्कार देतो आहोत. त्यांचं काम खरोखरच आदर्शवत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातले आणखीन एक उद्योजक की अनिल देवळे साहेब, त्यांनी डिलाईट कंपनीच्या माध्यमातून वाहनांसाठी लागणारे बल्ब तयार केले आणि आज देशभर त्यांचे बल्ब विकले जात आहेत आणि बहुराष्ट्रीय कंपन्यांशी स्पर्धा करण्याचं काम ते करतायत. म्हणजे मेक इन इंडिया याचं ते एक उत्तम उदाहरण आहे असं म्हणलं तर चुकीचं होणार नाही. मला वाटतं असे चांगले उद्योजक हेरून त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप मारायची आणि नवीनांना प्रेरणा त्यातून मिळावी या हेतून आम्ही हे पुरस्कार सुरू केलेत. मला वाटतं या सर्व पुरस्कार्थींचं मी मनापासून अभिनंदन करतो. प्रभूसाहेब इथे आलेत आणि काहीच मागितलं नाही असं व्हायला नको. तर प्रभूसाहेब, एवढी एकच विनंती आहे की आम्ही चिपळूण किंवा रत्नागिरीतले उद्योजक व्यापारी मुंबईला जातो तेव्हा अख्खा दिवस आमच्या प्रवासात खर्च होतो, तेव्हा मुंबईमध्ये सकाळी 10 वाजता पोचेल अशी एक ट्रेन आम्हाला सुरू करून द्या आणि ती मुंबईतून संध्याकाळी पुन्हा 6 वाजता सुटेल आणि रत्नागिरीत 10 वाजेपर्यंत पोचेल, अशा प्रकारची ट्रेन जर तुम्ही सुरू करून दिलीत तर उद्योजक, व्यापारी आणि शेतकऱ्यांना त्याचा फार मोठा चांगला फायदा होईल आणि हे तुमच्यासाठी फारच छोटं काम आहे असं मला वाटतं. या बरोबरीनं आमच्या जिल्ह्यामध्ये EICचा कायदा लागू झाला आहे आणि इथं हॉस्पिटल नाही आहे, तर आमच्या जिल्ह्यात एखादं हॉस्पिटल झालं तर त्याची आम्हाला गरज आहे. या बरोबरीनं अनेक मुद्दे आहेत. एन्व्हायरमेंट क्लिअरन्सचा मुद्दा आमच्या उद्योजकांच्या दृष्टीने फार अडचणीचा आहे. मला वाटतं या व्यासपीठावरपेक्षा आपण प्रत्यक्ष यावर चर्चा करू. पण तुम्ही आज इथं आलात आणि आमच्यात या कार्यक्रमात सहभागी होऊन आमच्या उद्योजकांचं कौतुक करताय तर आम्हाला खूप आनंद होतो आहे. तुमचं प्रेम कोकणवर आहेच, ते यापुढेही राहील. तुमचे आशीर्वाद कायम राहू द्यात. स्टेजवरच्या सर्व मान्यवरांचं आणि.